नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत शेळी पालन करत असताना आपल्याला प्रामुख्याने शेळ्या बंदिस्त शेळी पालन असताना आपल्याला जी गरज पडते ही शेळी पालन, शेळीला खाद्य टाकण्यासाठी एक दावण खूप महत्त्वाची असते. त्याच्यासाठी आपण एक जे वेल्डिंग करणारे किंवा दावण बनवून देणारे असतात त्यांच्याकडं आपण आलेलो आहे. तर त्यांनी कोणत्या प्रकारे दावण एकदम व्यवस्थित बनवली हे आपण बघू शकता. व दावण बनवताना जे लागणारं साहित्य किंवा कोणत्या प्रकारे बनायची ही माहिती त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊ. तर एकदम अशी छान दावण तयार केलेली मित्रांनो. याच्यामध्ये आपण बघू शकता एका दावणमध्ये किती शेळ्या एके वेळी चारा टाकल्यावर खाऊ शकते ते बघू शकतो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. तर ही दावण आहे 10 फुटाची. 10 फुटाच्या दावणीमध्ये एके वेळेस 12 शेळ्या ह्या साईडनं खाऊ शकत्या आणि दुसऱ्या साईडनं 12 शेळ्या, असे करून 12 दोन 24 शेळ्या एका दावणमध्ये चारा खाऊ शकते. हे बघा, तर यांनी नवीनच एक दावण तयार करणं चालू केलेली, ती आपण समोरच तुम्हाला दाखवून घेऊ. हे बघा, या ठिकाणी पत्र्याची फिटिंग चालू आहे. हे आहे शिंदेवडगाव या ठिकाणचे सुरेशराव पवार, हे स्वतः दावण बनवण्याचं काम करते. तर आपण यांच्याकडून सविस्तर माहिती जाणून घेऊ की दावण ही कोणत्या प्रकारे तयार करतात आणि किती भावामध्ये विकतात, म्हणजे त्यांचं स्वतःचं मटेरियल असलं तर किती भावामध्ये विकतात किंवा तुम्ही मटेरियल आणून दिल्यावर कितीमध्ये ही 10 बाय 1.5ची दावण बनवतात हे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. तर ही ही दावण केवढ्यात बसते या नाही तर ते जास्त करून त्यांचं काम जरा गडबडीचं काम चालू आहे, त्याच्यामुळं त्यांचं म्हणणं आहे की तुम्हीच <clears throat> याविषयी माहिती सांगा. तर फक्त आपल्याला सांगा हे केवढ्यात बनवता म्हणून ही मोठी?
4000 रुपयात 10 फुटाची दावण.
4000 रुपयात. मटेरियल तुमचं हां, मटेरियल यांचं.
सगळं सगळं.
मित्रांनो, आपल्याला काही मटेरियल आणायची गरज नाही, काही नाही, फक्त ऑर्डर द्यायची गरज आहे. ही बनवलेली दावण ही 10 फुटाची, ही 12 शेळ्यांसाठी एकदम व्यवस्थित दावण आहे. ही 4000 रुपयात ते बनवून देतात आपल्याला. काही त्यांना लोखंड एंगल आणून द्यायची काही गरज नाही.
तर ही दावण जी आहे, ह्या दावणमध्ये 24 शेळ्या आरामात वैरण खाऊ शकत्या. त्याच्यामुळं दावण ही यांनी योग्यशीर भावात बनवून इथं तयार करून ठेवलेली. आपल्याला जर बनवायची असेल तर आपण कमेंटमध्ये मग आपल्या प्रतिक्रिया कळवा आपल्याला. आणि जे काही मटेरियल आहे, हे मटेरियल आहे त्यांनी हेवी वापरलेलं आहे, जेणेकरून एक दावण बनवल्यास नंतर 20 वर्षे ह्या दावणीला काही खराब होण्याची काही शक्यता नाही. त्याच्यामुळे यांनी काळजीपूर्वक एकदम व्यवस्थित दावण बनलेली. आपण पत्रा बघून घेऊ शकतो, असं वाकत नाही. 50 mm पत्रा यांनी वापरलेला. ह्याच्यामध्ये आपण बघू शकतो, एकदम भारी पत्रा वापरलेला आहे आणि अँगलही चांगले वापरलेले, बघून घ्या. तर मित्रांनो, आपल्याला जर या प्रकारे दावण बनवायची असेल तर आपल्याला कमेंटद्वारे आपण कळवू शकता. आम्ही तुम्हाला यांचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊ. आणि यांनी एकदम आतापर्यंत भरपूर अशा दावणी बनवलेल्या आहेत, जनावरांसाठी, शेळ्यांसाठी, म्हशींसाठी अशा भरपूर प्रमाणात दावणी बनवलेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.